D news Marathi, आपलं शहर आपली बातमी. मालेगाव पोलीस हवालदार किशोर नेरकर 20 लाखाच्या खंडणीची मागणी करत केली 13 लाखाच्या मालाची चोरी. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होताच हवालदार किशोर नेरकर व त्याचे गाडी चालक फरार, शोध सुरू. पोलीस दलात एकच खळबळ. मालेगाव आग्रा महामार्गावर झोडगे गावाच्या शिवारात झोडगे बीट पोलीस अंमलदार किशोर नेरकर व त्यांचे गाडी चालक यांनी पुणे इथून दिल्ली इथे माल पोहोचविण्यासाठी जाणाऱ्या माल वाहतूक ट्रक अडवून ट्रक चालकाकडे 20 लाखाची व नंतर 7 लाखाच्या खंडणीची मागणी करीत खंडणी दिली नाही म्हणून गाडीतील 31 गोण्यातील भंगार माल, 7 शिलाई मशीन सहज 13 लाखाच्या मालाची चोरी केल्याप्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात हवालदार किशोर नेरकर व त्याच्या गाडी चालकावर मालेगाव तालुका पोलीस शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजताच हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडी चालक दोघेही फरार आहेत. तर ट्रक चालक सुखविंदर यांनी घडलेला प्रकार ट्रान्सपोर्ट मालक सागर पुरुषोत्तम अग्रवाल यांना सांगितल्यावर त्यांनी काल सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात येऊन हवालदार किशोर नेरकर व त्याचे चालक याच्या विरोधात फिर्याद दिली. मालेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत पुन्हा गुन्हा रजिस्ट्रेशन 135/2025 BNS 303(2), 308(2), 316(5) अशा प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस उपाधीक्षक अनिकेत भारती, DYSP Nitin Ganapure, police निरीक्षक घनश्याम बडप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण हे या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. दरम्यान आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती समजताच हवालदार किशोर नेरकर हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. बघूया सविस्तर वृत्तांत.
दिनांक 11/2/2025 रोजी इसम नामे सागर पुरुषोत्तम अग्रवाल हे त्यांच्या ट्रान्सपोर्ट कंपनीचं स्क्रॅप आणि शिलाई मशीन स्क्रॅप असं स्क्रॅप पुण्यावरून दिल्ली येथे घेऊन जात असताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत कर्मचारी पोलीस अंमलदार श्री नेरकर आणि त्यांचा एक चालक, नावगाव माहीत नाही, यांनी सदर ट्रक अडवून सदर ट्रक सोडण्याच्या बदल्यात सदर ट्रक चालक यांच्याकडे, ट्रक चालक आणि मालक यांच्याकडे 20 लाख रुपयाची खंडणी मागितली. सदर ट्रक चालक मालक हे इतके खंडणी देऊ शकत नसल्याने त्यांनी सदर ट्रक सोडण्याकरिता किमान 7 लाख रुपये तरी द्यावे तरच आम्ही ट्रक सोडू अशा स्वरूपाची मागणी करून सदर ट्रक मालक यांनी खंडणी न दिल्याने सदर ट्रकमधून एकूण 31 गोण्या स्क्रॅप आणि 7 शिलाई मशीन असा 1480 किलोग्रॅम वजनाचा स्क्रॅप काढून घेतलं आणि एकूण 13 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालाचा अपहार केलेला आहे. म्हणून त्यांच्या विरोधात मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम 308(2), 303(2) आणि 316(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. सदर आरोपी सध्या फरार असून त्याला अटक करण्याची, त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याची कारवाई करत आहोत.
किती पैशांचा स्क्रॅप आणि शिलाई मशीन किती पैशांचे म्हणजे चोरल्या गेलेले किंवा
एकूण 13 लाख रुपये किमतीचे 1480 किलोग्रॅम वजनाचं स्क्रॅप आणि 7 शिलाई मशीन असं एकूण 13 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आहे.
आणि खंडणी मागण्याचं काय कारण असेल?
सदर गाडी जी आहे, या गाडीचे ओव्हरलोड गाडी आहे अशा स्वरूपाची त्यांना ही करून गाडीचं वजन करावं लागेल आणि ओव्हरलोड गाडी आहे असं सांगून त्यांच्याकडून खंडणी मागितली होती.